सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. शुभ सकाळ. आज आहे मकर संक्रांत. सो सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा असतील माझ्याकडून, मॅडमांच्याकडून तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबियांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला अशा व्हिडिओच्या संदर्भातून आणि व्हिडिओच्या माध्यमातून आजची सुरुवात व्हिडिओची होणार आहे. सो चॅनलवर जे नवीन असतील विद्यार्थी किंवा पालक, त्यांच्यामुळे, त्यांच्या सपोर्टमुळे आणि आपला जो ऑफिशियल स्टाफ आणि आपले विद्यार्थी ऑफलाईन ऑनलाईन बॅचचे सगळेच्या सगळे, त्यांच्यामुळे एक आनंदाची गोष्ट आज तुम्हाला सांगायची आहे. सो त्या गोष्टीसाठी गेले 5 महिने झालं माझं स्ट्रगलिंग लाईफ होती आणि चालू होती, आणि ती स्ट्रगलिंग लाईफ म्हणजे 7000 सबस्क्रायबरचा टप्पा परवा दिवशी पूर्ण झालेला आहे. 7000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. त्यासाठी पुन्हा एकदा आपले जे सबस्क्रायबर आहेत आणि आपले सर्वचे सर्व टीम त्यांचंसुद्धा हार्दिक अभिनंदन, त्यांचेसुद्धा आभार असतील, कारण त्यांच्यामुळं इथपर्यंत आज येऊन पोहोचलेलो आहोत आपण. सो याच्यामुळं ही जी अनाउन्समेंट आहे ती करायची होती गेले 2-3 दिवस झालं, पण वनरक्षकची मुलं असतील, पोलीस भरतीची मुलं असतील, वेटिंगची मुलं असतील, ऑनलाईन बॅच ऑफलाईन बॅच असतील, त्यांच्या दगदगीच्या जीवनामुळं आणि मला सुद्धा मुळात वेळ नसल्यामुळं हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी पोहोचवला नव्हता, किंवा ती आनंदाची बातमी होतीच, पण आपल्या मुलांचं जेवढं लवकरात लवकर भलं करता येईल ते भलं करायचं आणि जो आनंदोत्सव असेल तो शेवटी आणि नंतर साजरा करायचा, या मताचा मी आहे. सो आज तगायत मी सांगायला नव्हतं 2 दिवसापूर्वी, 3 दिवसापूर्वी किंवा आपले 7000 सबस्क्रायबर पूर्ण झाले, पण आज सांगायला आनंद होतोय की एक मकर संक्रांतीच्याच तोंडावरती 7000 सबस्क्रायबरचा टप्पा हा यशस्वीरित्या पूर्ण झालेला आहे. मग याच्या गेल्या 5-6 महिन्यामध्ये जे काय हार्डवर्क केलं, म्हणजे रात्री 12-12 वाजता ऑनलाईन आलो, लाईव्ह आलो तर 1.5-1.5 तास, 1.75 तास, 1.25 तास, 1 तास प्लसच लाईव्ह असतो. मुलांचे प्रत्येक प्रश्न सोडवण्यात माझा वेळ भरपूर प्रमाणात जातो. आणि दुसरी गोष्ट, जी काही योग्य ती माहिती वरील असेल, जी माहिती पुढे घडणार असेल ती माहिती घडायच्या अगोदर तुम्हाला एक अनाउन्समेंट किंवा अगोदरच जी काही इन्फॉर्मेटिव्ह माहिती तुमच्यापर्यंत जी पोहोचवते ती माहिती लवकर लवकर कशी पोहोचवी याच्याकडे माझा कल असतो. सो एकंदरीत एक आनंदाची गोष्ट असेल तर ह्या गोष्टीमध्ये मदत करणारे असतील ते आपल्या अपर्णा मॅडम, ज्या mumbaipolice येथे कार्यरत आहेत, त्या माझ्या मिसेस आहेत. सो त्यांचं एक मोलाचं योगदान आणि त्यांचा एक आपल्याला पाठिंबा. आणि दुसरी गोष्ट, जी पडद्यामागची आपली डिपार्टमेंटचे ऑफिशियल पर्सन्स आहेत जे काही असतील त्यांनी जी मदत केली आपल्याला, त्यांच्यामुळे हा चॅनल गेल्या 5 महिन्यामध्ये 7000 सबस्क्रायबरचा टप्पा यशस्वीरित्या पूर्ण झालेला आहे. दुसरी गोष्ट, विद्यार्थ्यांनी या चॅनलला वर उचलून पकडले, या विद्यार्थ्यांमुळेच हा चॅनल आपला फेमस झालेला आहे आणि याच्या पुढे सुद्धा होईल, यात काय शंकाच नाही. जेवढं होता येईल तेवढं प्रामाणिक माहिती या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम मी करत आहे. सो यासाठी आज जेवढे काही लोक बघत आहेत, आज जेवढे बघत आहेत तेवढे सगळेचे सगळे सगळ्याचे सगळे जे बघत आहेत त्यांना एक कळकळीची विनंती, रिक्वेस्ट आहे की तुम्ही काय करायचं आहे, जाऊन फक्त सबस्क्राईब नावाचं बटन करायचं आहे. पुढच्या 15 दिवसामध्ये आपल्याला 10-10 हजारचा टप्पा हा पूर्ण होणार आहे. ही माझ्यासाठी भेट असेल. तुम्ही जर सबस्क्राईब केला तर आम्हाला अजून बळ मिळतं. बळ मिळालं का मिळतं की त्याच्यामुळं मला अजूनसुद्धा प्रामाणिकपणा किंवा अजूनसुद्धा मुलांसाठी कसं लढता येईल किंवा अजूनसुद्धा मुलांच्या बाजूने कसा विषय मांडता येईल किंवा मुलांना मदत कशी करता येईल ह्यासाठी माझे प्रयत्न केले जातील. मला एकंदरीत ते समजून येतं. जसं वेटिंगवाल्यांना गेले कित्येक दिवस झाले मी साथ देतोय, कित्येक महिने झाले साथ देतोय आणि अजूनसुद्धा देत आहे. एक मधल्या पिरियडमध्ये मुंबईला जाऊन 5-6 दिवस तिथं थांबून मुलांचे प्रश्न सोडवून क्लासरूम अधिकाऱ्यांसोबत तो विषय बोलून एकंदरीत प्रयत्न केलेला आहे. आता परवा पण माझी आपल्या जिल्ह्याचे खासदार त्यांच्यासोबत बैठक आहे, ती सुद्धा पूर्ण होणार आहे. दुसरी गोष्ट, आज रविवार म्हणजे कालचा विषय सांगतोय की रविवार असल्यामुळे, सुट्टी असल्यामुळं लगेचच मी बावड्याला जाऊन एक फॉरेस्टची जिथं तुमची फिजिकल होणार आहे त्याचा छोटासा एक व्हिडिओ बनवला पटकन मुलांसाठी. मुलं सारखी कमेंट करतात की सर लवकरात लवकर व्हिडिओ बनवा, म्हणून तो एक व्हिडिओ बनवला आहे. लवकरात लवकर एक याची एक टेस्ट फिजिकलची वनरक्षकची कोल्हापूरला जे यायला तयार झालेत मुलं त्यांची एक फिजिकलची टेस्ट पेंडिंग आहे आपली, त्याच्याकडे पण माझं लक्ष आहे. सो ते पण आपण करणार आहोत, याची नोंद घ्यायची आहे. जेवढं मुलांच्यासाठी करता येईल तेवढंच तेवढं सगळं करायचं आहे. मग पाठीमागचा इतिहास जर तुम्ही बघितला चॅनलचा तर सुरुवातीला एवढं काय झालं नाही, पण प्रामाणिक चॅनल असल्यामुळे शेवटच्या टप्प्यामध्ये अगदी सगळ्यांचा विश्वास फास्टमध्ये बसायला लागला आणि जेवढं काही आज काही सांगितलं गेलं ते ॲज it is लवकरात लवकर खरं ठरलं गेलं. हा विषय खूप महत्त्वाचा तुमच्यापर्यंत पोहोचवायचा आहे. एकंदरीत या चॅनलला तुमचा खूप महत्त्वाचा वाटा आहे, तुमच्याशिवाय हे पॉसिबल नाही आहे. त्यामुळे विद्यार्थी हे खूप महत्त्वाचे असतात आणि विद्यार्थ्यांसाठी शिक्षक किंवा कोच किंवा गुरु हा देखील तेवढ्याच प्रमाणात त्यांच्यापेक्षा जास्त किंबहुना तो सुद्धा प्रामाणिक लागतो, तर कुठे ह्या गोष्टी सहज शक्य होतात. अशा पद्धतीनं जेवढ्या काही गोष्टी होता येईल तेवढं तुमच्यापर्यंत अगदी तळमळीनं आतून तुमच्यापर्यंत द्यायचा प्रयत्न हा चॅनल करतोय. सो हा चॅनल खूप महत्त्वाचा आहे म्हणून मी अगोदर पण सांगितलं होतं. आता 2024च्या पोलीस भरतीसाठी हा चॅनल अतिशय उपयुक्त आणि महत्त्वाचा असणार आहे. मी आधीच सांगितलेलं होतं, मी 2023च्या भरतीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये आलो, जिथं मुलांना खरंच गरज होती त्यावेळी मी आलो. तिथून मग मेडिकल कधी होणार, डॉक्युमेंट लिस्ट कधी लागणार, मुलांना कधी बोलवणार, कशा पद्धतीने ट्रेनिंग होणार, लास्ट स्टेज काय किंवा तिथं कशा पद्धतीनं ट्रेनिंग होतंय किंवा लेखीचे वर्ग कसे होतात, इथंपर्यंत लगेच फिजिकल वनरक्षकचं त्याचीसुद्धा ऑनलाईन ऑफलाईन बॅच चालू आहे आणि त्याच्यासाठी सुद्धा प्रयत्न मोठ्या प्रमाणात केला गेला. लवकरच त्याचे पण रिझल्ट आपले तुमच्यासमोर दिसायला लागतील. अशा पद्धतीनं आता दारूबंदीची बॅच, दारूबंदी पोलीसची बॅच सुद्धा लवकरात लवकर चालू होते फिजिकलची. सो एकंदरीत सांगताना खूप आनंद होतो. जेवढं होता येईल तेवढं मुलांसाठी करायचा प्रयत्न या चॅनलनं केलेला आहे, याच्या पुढे सुद्धा करत राहील याची नोंद घ्यायची आहे. फक्त आज मात्र एक जाता जाता आपल्याला काय गिफ्ट असेल मकर संक्रांतीचं तर बघणाऱ्या प्रत्येकानं एक सबस्क्राईब करायचं आहे, दुसरं काहीच गिफ्ट नको मला. बस या 4-5 दिवसामध्ये जर 10,000 सबस्क्रायबर झाले तर याच्यापेक्षा सुद्धा पेटून उठेल. जेवढं होता येईल तेवढं मुलांसाठी लढता येईल तेवढं मुलांसाठी.
करता येईल तेवढं मुलांसाठी करण्याचा प्रयत्न आपण करणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो मकर संक्रांतीच्या तोंडावरती 7,000चा टप्पा पूर्ण होऊन आपण प्लस झालेलो आहे, पुढे गेलेला आहे. 10,000कडे आपली यशस्वी वाटचाल आहे. फक्त आणि फक्त तुम्ही, तुमचे पालक, मॅडम असतील, जे ऑफिसर स्टाफ असतील, ते विद्यार्थी असतील माझे, त्या सर्वांच्यामुळं ही गोष्ट सातत्यात आणि सत्यात उतरत आहे. याच्यामागं आमचं सुद्धा हार्डवर्क हा आहेच आहे, कारण प्रत्येक गोष्ट सांगत असताना त्याच्यावरती 10 वेळा विचार करून ती गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचवायची. आणि दुसरी गोष्ट, ह्याच्यावरती विद्यार्थ्याचे काय प्रश्न उद्भवू शकतात आणि त्याच्यावर अगोदरच व्हिडिओ बनवून त्याच्यापर्यंत मुलांच्यापर्यंत आणि मुलांच्या पालकांपर्यंत पोहोचवायचं काम आपला चॅनल करतोय. एका एका ठिकाणी असे अनुभवले मी काही गोष्टी वेटिंगवाल्या मुलांना भेटल्यानंतर, तर मुलं कमी व्हिडिओ बघतात आणि त्यांचे पालक माझ्या व्हिडिओची वाट बघत असतात मुलांच्या केअरसाठी की बाबा ह्या सरांचं चॅनल बघत जावा, कारण की हे खूप महत्त्वाचे आहे. कारण हिने आज तक जेवढे काही बातम्या सांगितल्या सगळ्या ॲज it is आणि खऱ्या ठरलेल्या आहेत. म्हणून हा चॅनल पालकसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात बघतात. त्यामुळे पालकांचा विश्वास एवढा मोठा आलेला आहे की बघायला नको. त्या पालकांसुद्धा मी माझ्या चॅनलकडून आभार मानतोय. खूप खूप म्हणजे खूप मस्त वाटते. आणि यानंतरचा व्हिडिओ जो आहे किंवा हा व्हिडिओ मी याचा वनरक्षकचा फिजिकलचा आज संध्याकाळीपर्यंत किंवा उद्या पडेल किंवा त्याच्या अगोदर सुद्धा पडेल, याची नोंद घ्यायची आहे. तो व्हिडिओ तुम्ही बघा, आवडला असेल तर 100% कमेंट करायला विसरू नका. त्याच्यावरती टेस्ट घ्यायचा प्रयत्न आपण सुद्धा करूयात. आणि व्यावसायिक चाचणी जिथं होणार आहे 5 स्टार MIDC तिथला सुद्धा एक व्हिडिओ लवकरात लवकर पाठवण्याचा प्रयत्न मी करणार आहे. ह्याच्या आधी सुद्धा ते दोन्ही व्हिडिओ मी बनवलेले आहेत. सकाळी 4ला मी ग्राउंडला होतो बावड्याच्या, तिथं 4 वाजता जाऊन 4 ते 9 सगळी इन्फॉर्मेशन घेऊन तो व्हिडिओ मी आधी टाकलेला होता. पण आता काही विद्यार्थी नवीन आलेत आणि त्यांची सुद्धा मागणी की सर परत एकदा तो व्हिडिओ व्हायला पाहिजे. 100% प्रयत्न करेन. वेळेअभावी काही गोष्टी मागे पुढे होतात, त्यामुळे तुम्ही जरा सहकार्य करा. एक दिवस व्हिडिओ नाही पडला तरी थोडंसं समजून घ्या, जेवढं होता येईल तेवढं. रात्रीचे एक आज मला दिवसभर वेळ नव्हता तर मी काल रात्री 3 व्हिडिओ 10:15 10:30च्या दरम्यान मी बनवलेला होता की विद्यार्थ्यांचं परिशिष्ट 14, 15, 16 हे कशा पद्धतीनं रेफर करायचं किंवा कशा पद्धतीने प्रिंट करून ते कशा पद्धतीनं भरायचे आहेत याचा पण व्हिडिओ मी टाकलेला होता. त्याच्या अगोदर एक दिवस मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट कशा पद्धतीनं काढायचं, हे कधी पाहिजे वगैरे सगळं सांगितलेलं होतं. सो एवढा महत्त्वाचा चॅनल किंवा एवढं काळजी घेऊन तुमच्यापर्यंत पोहोचायचा प्रयत्न मी करतोय. त्यामुळं बघत असणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांना सूचना आहे की चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही जेवढा मला सपोर्ट करेल तेवढं मी सुद्धा 100% तुमच्यापर्यंत सपोर्ट करण्याचा प्रयत्न करणार आहे. आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्याच्यावरती सुद्धा 1,500 मुलं आहेत, 1,500 मुली आहेत. त्यामुळे एक गोष्ट चांगली आणि आनंदाची आहे की बाबा हा चॅनल ग्रोथ होतोय तुमच्यामुळं आणि तुमच्यामुळेच पॉसिबल झालेला आहे. ह्याच्या पुढे सुद्धा जेवढं होता येईल तेवढं मी प्रयत्न करणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो ही जी स्माईल आली ती स्माईल हे खूप साऱ्या हार्डवर्क नंतर आलेलं आहे, कारण की बाकी सगळ्याच्या सगळ्या शेड्यूलमध्ये मुलांना वेळ देणं, एक एक वेळ 5-5 6-6 तास कॉलवर जातात. आता हल्ली मी बिझी असल्यामुळे मला कॉल उचलता येत नाहीत. ड्रायव्हिंग करत असताना इकडं तिकडं थोडंसं प्रमाण ॲक्सिडेंटचं वाढल्यामुळं मी कॉल उचलतच नाही, त्यामुळे विषयच नाही. त्यासाठी लीडर बनवले आहे, त्या लीडरला कॉल करा म्हणून मी आधीच सांगितले. त्याच्यासोबत तुम्ही काय असेल ते तुमचं बोलणं करा आणि त्यानंतर काय असेल ते लीडर मला संध्याकाळी मी एक 15 मिनिटाचा कॉल दररोज माझा लीडरसोबत असतोय, याची नोंद घ्यायची आहे. पुढचा टप्पा मुंबई पोलीस वेटिंगचा सुद्धा यशस्वी करून दाखवण्याचा प्रयत्न आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी करणार आहे. ह्याच्यानंतर आपली CM सोबत बैठक असेल, CM सोबत काय विषय मांडायचे, कसे मांडायचे आणि तुमचं गोष्ट कशी करून घ्यायची हे स्किल आपल्याकडे आहे. त्यामुळे तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. ह्याच्या आधी ज्या पाठीमागच्या गोष्टी झाल्यात त्या गोष्टी तशाच ठेवा, सगळ्या गोष्टी साईडला ठेवून प्रत्येकानं एक दिलानं एकजुटीनं लढायचा प्रयत्न करा, तर ही गोष्ट पॉसिबल आहे म्हणून मी आधीच सांगितलेलं होतं. अशा पद्धतीनं खूप साऱ्या इन्फॉर्मेशन आपल्या यूट्यूब चॅनलकडून तुम्हाला भेटतात आणि त्याच्या संधीचं सोनं तुम्हाला होत असेल, 100% तुम्हाला या चॅनलची मदत होत असेल एवढी ग्वाही देतो. ह्याच्यापेक्षा पण पुढं जाऊन जेवढं खरं होता येईल आणि जेवढी इन्फॉर्मेशन आधीच पाहिजे, म्हणजे जी गोष्ट तुमच्या महत्त्वाची असेल ती गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम लवकरात लवकर कसं करता येईल यासाठी मी प्रयत्न करणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं बघत असलेल्या प्रत्येक व्ह्युअर्सला आज ज्यांनी ज्यांनी बघत आहे त्यांनी एक वेळ चेक करा की आपला चॅनल सबस्क्राईब आहे का, फक्त बघत जाऊ नका, तर जाता जाता एक सबस्क्राईब करायला विसरू नका, ठीक आहे. सो आमच्या या मोलाच्या योगदानामध्ये आपलं सुद्धा एक सबस्क्राईबचं योगदान राहू दे, जेणेकरून आम्हाला सुद्धा पाठिंबा भेटेल आणि आम्ही सुद्धा तुमच्यासाठी अजून सुद्धा लढण्याचा प्रयत्न या चॅनलच्या माध्यमातून 100% करणार आहे. आता ह्याच्यासाठी जे ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं ते म्हणजे आपल्या परत सांगतोय आपल्या मॅडम अपर्णा मॅडमांचं नाव घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण त्यांनी सुद्धा खूप महत्त्वाची मदत आपल्याला केलेली आहे. दुसरी गोष्ट ऑफिशियल स्टाफ जो आहे त्यांचं पण आपल्या चॅनलकडून खूप खूप आभार असेल. आणि सर्वांना परत एकदा सांगतोय की तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा असतील. येणाऱ्या 10-15 दिवसामध्ये तुम्ही तुमची कुवत दाखवायची आहे. आयुष्याच्या 12 मुलींसाठी 12 मिनिटं आणि मुलांसाठी 18 मिनिटं लाईफ चेंजेबल जी काही गोष्ट आहे आताची ती 100% होणार आहे. त्यामुळे मी मुलांना सांगत असताना आयुष्याची 12 मिनिटं जी रनिंगची आहेत आताची, मुलींसाठी आणि मुलांसाठी 18 मिनिटं, या गोष्टीकडे लक्ष ठेवा. माझं किती पाठीमागे झालंय, माझं ग्राउंड झालं नाही, माझ्या दांड्या पडल्यात, मी करायला नाही, असा काही विषय नाही. त्यावेळी तुमचे फक्त पाय पळायला पाहिजेत, बस विषय संपला. 18 मिनिटामध्ये काही पण करून मला यायचं आहे, येस पॉसिबल आहे. तुमचा विश्वास तुमच्यावर असेल तर तुमची गोष्ट कोणतीही पॉसिबल आहे, कोणतीही पॉसिबल आहे. येस, तुम्ही पाठीमागे किती पळालाय, तुमचं किती स्टॅमिना आहे, तुमच्यामध्ये किती एन्ड्युरन्स आहे वगैरे वगैरे, हे नथिंग आहे. हे तर गोष्टी पाहिजेतच आहेत. पण ज्यावेळी इथून जास्त तुम्ही पॉझिटिव्ह असता किंवा इथून तुम्ही जास्त जिंकताय त्यावेळी 100% तुमचा हा 99% तुमचा सक्सेस हे तुमच्या जवळ आलेला असते आणि 1% फक्त काय तुमच्या हार्डवर्क असते. 100% तुम्ही काय करा, पूर्ण आत्मविश्वासानं ह्या गोष्टीसाठी उतरायचं आहे. ज्यावेळी पोस्ट निघेल त्यावेळी एक कमेंट हक्कानं टाकायची की सर तुमचा चॅनल फॉलो केला आणि तुमच्या चॅनलच्या फॉलो केल्यामुळं तुमच्याकडून आत्मविश्वासानं काही गोष्टी आम्हाला मिळाल्या, तुमची धडपड आम्हाला दिसून आली आणि त्या गोष्टी आम्ही सातत्यात उतरवल्या, आणि आम्हाला यश मिळाले. आमचं ग्राउंड एक्सलंट बसले, 18 मिनिटामध्ये बसले, 19 मिनिटामध्ये बसले, 18 मिनिटाच्या आतमध्ये आले, 17 मिनिटामध्ये बसले, सेम ॲज मुलींचं. सो अशा पद्धतीनं लवकरात लवकर सगळ्यांनी तयारी जोरात चालू करा. परत एकदा सांगतोय, तुमच्यामुळे ह्या गोष्टी शक्य झाल्या, त्यामुळे तुमच्यासाठी माझ्याकडून आभारी असतील, मॅडमकडून सुद्धा आभार असतील. आणि ह्या चॅनलला सपोर्ट करायसाठी जेवढं होता येईल तेवढं लोकांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्यासाठी जेवढं होता येईल तेवढं आम्ही करणार आहे. ओके, सो मी इथं सांगतोय, सर्वांना पुन्हा एकदा मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.